आपण पाहणार आहोत Mumbai A P M C Mumbai Navi Mumbai Vashi मार्केटचे कांदा बाजारभाव दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज मुंबई ए पी एम सीमध्ये वाशी मार्केटला त्र्याहत्तर गाडी म्हणजे पंधरा हजार दोनशे पंच्याऐंशी गोण्या कांदा आवक झाली होती. बाजारभाव पुणा व ओतूर भागातील कांद्यांना गोळे कांदे चारशे ते चारशे वीस रुपये असा बाजारभाव पाहिला तर मोठा सुपर कांदा तीनशे ऐंशी ते चारशे रुपये, मीडियम सुपर तीनशे साठ तीनशे सत्तर, जनरल तीनशे चाळीस तीनशे सत्तर रुपये, गोल्टा दोनशे ऐंशी तीनशे वीस रुपये, गोल्टी दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये, चिंगडी कांदे दोनशे दोनशे पन्नास रुपये, सिंगल पत्ती दोनशे ऐंशी तीनशे चाळीस रुपये, डागी सुपर दोनशे वीस ते दोनशे सत्तर रुपये. नाशिकमधील उन्हाळ्या कांद्यांना चारशे ते चारशे वीस रुपयापर्यंत गोळ्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा.